प्रधानमंत्री भारतीय Janaushadhi परियोजना ही एक अशी योजना आहे जी औषधांवरील आपला खरंच मोठा खर्च कमी करू शकते. आजकाल ब्रँडेड औषधांच्या किमती इतक्या वाढल्या आहेत की महिन्याचं मेडिकल बिल हाताबाहेर जातं. अशा वेळी Janaushadhi ही योजना खूप मोठा दिलासा देते. या योजनेअंतर्गत सरकारने देशभर Janaushadhi केंद्र सुरू केली आहेत. इथे तुम्हाला ब्रँडेड औषधांसारख्याच गुणवत्तेची जेनेरिक औषधं पन्नास ते नव्वद टक्के कमी किमतीत मिळतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे औषध तेच, त्याचा परिणाम तेवढाच, फक्त किंमत खूपच कमी. ही योजना सर्वांसाठी आहे, पण विशेषतः त्या लोकांसाठी उपयुक्त आहे ज्यांना बी पी, डायबिटीज, थायरॉइड, हृदयविकार यांच्यासारखी औषधं लागतात किंवा ज्यांच्या महिन्याचा मेडिकल खर्च नेहमीच जास्त होतो. Janaushadhi केंद्रामध्ये साध्या सर्दी खोकलापासून ते क्रोनिक आजारांपर्यंत बहुतेक सर्व औषधं मिळतात. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे ही औषधं W H O G M P प्रमाणित उत्पादकांकडून मिळतात, म्हणून गुणवत्तेबाबत कुठलीही तडजोड होत नाही. योजना वापरण्याची प्रक्रिया देखील अतिशय सोपी आहे. तुम्ही फक्त जवळच्या Janaushadhi केंद्रामध्ये जा, डॉक्टरांनी दिलेले प्रिस्क्रिप्शन दाखवा आणि तेच औषध तुम्हाला जेनेरिक नावाने खूपच कमी किमतीत मिळतं. ना अतिरिक्त कागदपत्र, ना कुठलीही कठीण प्रक्रिया. थोडक्यात, महागड्या औषधांचा खर्च कमी करायचा असेल आणि तेही गुणवत्ता न घालवता, तर Janaushadhi हा एक खरोखरच फायदेशीर पर्याय आहे.